नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज वार आहे गुरुवार आणि आम्ही निघालेलो आहोत गावाला आणि आता आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आम्ही नाश्त्यासाठी आज साबुदाण्याची खिचडी घेतलेली आहे. आता ती मी डब्यात भरून घेतलेली आहे आणि आता सगळेजण आपलं आपलं आवरत आहेत आणि आता मी सुद्धा माझा ड्रेस चेंज करते आणि आता आपण भेटू थोड्याच वेळात. तर आता आमची तयारी झालेली आहे आणि इथे आम्ही बॅगा ठेवलेल्या आहेत आणि केतकीसुद्धा रेडी आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. आता आम्ही आलेलो आहोत स्टेशनला, कर्जत स्टेशनला आलेलो आहोत सगळेजण. तर आता आम्ही ट्रेनची वाट पाहतोय आणि जवळजवळ 1 तास झाला, ट्रेन लेट आहेत आणि केतकी आणि वेदांतला भूक लागली, त्यामुळे आम्ही थोडीशी खिचडी खाऊन घेतली. बाकीची उरलेली आम्ही आता ट्रेनमध्ये बसून खाऊ. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि ट्रेनमध्ये बसल्या बसल्या दही आणि साबुदाण्याची खिचडीचा आम्ही आस्वाद घेतला, कारण सगळ्यांना खूप भूक लागली होती, कारण ऑलरेडी आम्हाला खूप लेट झाला होता. तर आता आम्ही खिचडी खाऊन घेणार आहे आणि लगेच झोपून घेणार आहे, कारण आदल्या दिवशी बराच वेळ मी पॅकिंग करत होती, कपडे वगैरे परत सांगलीला जाण्यासाठी काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्यासुद्धा मी भरत होती, त्यामुळे मला विश्रांती पण भेटली नव्हती आणि आम्ही सगळेच खूप लेट झोपलो होतो, त्यामुळे असं वाटत होतं की कधी खातोय आणि कधी झोपतोय असं झालं होतं मला. आणि साबुदाण्याची खिचडी यासाठी केली होती कारण आज माझा गुरुवार होता, त्यामुळे सगळ्यांसाठी मी खिचडीच बनवली होती आणि बाकीचे काही नंतर काही ट्रेनमध्ये जे येईल ते खाणार होते.
केतू झोप आता, थोडा वेळ विश्रांती घे. बाय. केतकी सारखी सारखी वाकून वाकून बघते, तिला झोप येत नाही आहे. विश्रांती घ्यायला सांगितली तरी है ना. मजा वाटते ट्रेनमध्ये.
बराच वेळ झाला होता, केतकीला झोप येत नव्हती आणि मग त्यामुळे केतकीने तिची जी इंग्लिशची बुक आहे ती बुक ती सोबत घेतली होती तिने, कारण तिला माहिती होतं की आपल्याला बोर होणार आहे, त्यामुळे ती मध्ये मध्ये अभ्यास करत होती आणि आम्ही सगळेजण झोपलो होतो.
मी बोलते की निधू आणि ते नीरज आलेत ना, हे सगळे 8 दिवस होते ट्रेनमध्ये. 8 दिवस चेन्नईला.
कुठे जाताना? चेन्नईला? अच्छा अच्छा. 8 दिवस म्हणजे खूप कंटाळा येईल ना?
हो ना. नाही पण त्यांनी अंताक्षरी खेळत होते, मध्ये मध्ये गाण्याच्या भेंड्या, हे सगळं दिवसभर.
मग दादाला सांग, कॅट आणली आहेस ना तू पण? कॅट खेळायचं का?
आणलाय, खेळूया.
खेळ.
चला. दादा कुठे गेला?
थांब, दादा खाली बाहेर गेलाय, तो येईल.
तिकडे गेलाय, वॉशरूमच्या तिकडे गेलाय.
ते बिदर आहे.
पप्पा वरती आहेत ना? वरती झोपलेत ना?
हा हो.
ए दादा कुठे आहे?
अर्धा डबा त्यांचाच आहे.
ए बाबू.
अरे बाबा,
का माहिती का ते लोक किती सगळे, किती सगळे लोक आहेत.
किती सगळे डझन आलेलो बघ, सांगलीवरून सगळ्यांना घेऊन आलेलो, काका काकू आजी आजोबा आणि आपण पण आलेलो.
अच्छा.
तेव्हा आपण असं बुक केलं होतं फुल असं.
हां, मला आठवत नाही रे आता काही.
नाही,
आठवत नाही दादा?
मला पण नाही आठवत.
नाही, काहीच नाही आठवत.
नदी
तू लहान होतीस तेव्हा, तुला काय आठवणार आहे?
मला तर आठवत.
निधी होती का तेव्हा?
असेलच ना, निधी कुठे जाणार आहे?
अरे म्हणजे <laughs>
मी कुठे जाणार? पप्पाला विचार.
पप्पांना आठवत असेल.
बोल.
तुला ऐकायला येत नाही तू बोलतो की आपण एकदा काका काकू आणि आजी आजोबा आलेले, म्हणजे घेऊन आले मुंबईवरून, तर मग आपण अख्खं हे बुक झालं होतं असं वरचे, ते बोलतोय आम्हाला आठवत नाही.
लीद
नाही.
ते RS होती आपली.
हा, सगळ्यांचं वरचं होतं ना ते होतं.
RS
हा, मग आता आल्यावर कळलं.
अशी लाईन मध्ये होती.
हा, मग आता कळलं, अरे आपण फुल लाईन मध्ये हे अप्पर साईड बुक झालंय.
किती तुझं बुक इथं ठेवलंय? दुसरं
हो हो, नाही दे. दे
बॅगेत भर,
आता झालं घेऊन बॅगेत.
मी बॅगेत.
कंप्लीट करते की
बॅगेत भरून ठेव.
जस्ट रीड करते. Somebody's mother.
अरे बापरे.
Her aged hand on his.
आणि आता फक्त दोनच कर.
आता मला सांग, तुझ्याकडून वाटेल ना?
जास्त करायचे तुला? तुला दोन नाही करायचे आहेत, तुला तीन करायचे आहेत.
समोर हे बघ, असं करायचं, वाटताना कसं समोर. हे बघ, तू एक तर डाव्या बाजूला की उजव्या?
नाही,
तीन करायचे आहेत.
हिला पहिलं 5, आता तुला 5, मग मला 3.
हा हा, अरे बट मला द्यायचं ना
मला दोन.
हा बरोबर, मम्मीला 3.
मग.
अरे तसं 3 नाही रे, तिला तसं नको समजू.
तू वाट. ठीक आहे ठीक आहे, तू हा ठीक आहे, तू पत्ते वाट.
समोर वाट.
तसं नाही.
अरे तू वाट ना, जाऊ दे, मम्मी तुझ्याकडून शिकेल.
अरे तिला वाट.
बघ आता मम्मी कशी वाट.
मला एक दादाला याला मग म्हणजे मी ज्या माझ्या साईडच्या ज्या बाजूला आहे त्याला पहिले देते.
बघ पहिले मला बरोबर.
म्हणजे मी पहिलं आता
हा ये.
हा बरोबर.
आई नको
मीच होते, मीच होते. मागे घे ना, मागे घे ना जरा. ते ते बोर्ड असा.
अरे.
आलं नाही तुला, तुझ्या डोक्यातच आलं नव्हतं.
ती नंतर तू पेटली शिवराय ढाबा.
नाही ठीक आहे सोड. ह्या गलीत नाही तुझा, ह्या गलीत उभा कर, आम्ही तिथून समोर जाऊन येतो परत.
नाही नाही, काय गरज आहे, पार्किंग सोय आहे की.
आहे का नाही? त्या बस स्टॉपच्या समोर परत तुला आणि
नाही नाही नाही, कोण काय बोलायचं काय.
तुला एखादं भाडं भेटला तर घेऊन ये, पण पाठीमागं सामान ठेव.
नको नको, राहू दे, नको सामान राहू दे ते. आणि कुठं कोण काय आगाऊपणा केला, कुठं काय केलं.
हा ते
आता दिवस मान बाद आहे.
हा नको नको.
काय होणार आहे त्याला?
पण पार्सल पण
पण पार्सल.
तर आता आम्ही सांगलीला पोहोचलो आहोत आणि आता आम्ही नवरत्न हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि आता आम्ही जेवणार आहे.
नाही, हे नका स्पायसी करू, फक्त कोल्हापुरी स्पायसी करा आणि 4 बटर बटर रोटी.
आपल्याला ठरलेलं आहे.
मला नाही वाटत तसं.
मला तर आवडतो काही दिवस.
नाही, नेक्स्ट राऊंडला मग तुम्ही नान घ्या. मला रोटी बरोबर वाटते
मला पण रोटी बरोबर वाटते.
किती सेकंड लास्ट असं.
कधी कधी आवडते मला. नेहमी तसंच करतो ना.
हा, ह्याच्या 35 रोटी सारख्या नाही.
एक तो माणूस बोलला की टोपी असं
हे सेट डोसा मला हिच्याकडून कळाला, श्रावणीला माहिती होतं. हा, ते क्वांटिटी 150 रुपीज 1 2 3 4च पीस आहे.
तीन उत्तप्पा असणार आतमध्ये, एक वरती असं टोपी असणार. मला नुसती टोपीच आवडली, बाकी काय नाही आवडली. वा, किती मोठे मोठे आहे ते रोटी.
ठीक आहे, रोटी ह्याने वाढली, आपल्याला वाढली नाही.
मी घेतले.
रोटी मोठी वाटते ना.
बहुतेक. अरे मग दुसऱ्या डिशमध्ये घेतली ना, म्हणून क्वांटिटी कमी म्हणून तसं वाटत
म्हातारा खात होता
कोण होतं?
तो समोरचा.
दादा, दादा, प्लेट एवढी का दिली?
कोण समोरचा?
दोन रोटी दिली तुम्ही.
हे काय आहे?
कोल्हापुरी.
कोल्हापूर आहे का? छान आहे, टेस्ट छान आहे. मटार पनीरमध्ये पनीर जास्त आहेत का?
नाही, 4च पीस होते म्हणून.
दुसऱ्या चार्जेस बरोबर आहे.
फ्रेंड्स, या जेवायला. तर आता आम्ही घरी आलोत आणि घरी आल्यावरती घर खूप दिवस बंद असल्यामुळे भरपूर अशा जाळ्या वगैरे झाल्या होत्या.
सध्या.
तर जाळ्या वगैरे स्वच्छ केल्या, घर स्वच्छ केलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. आता मला अजून जरा फ्रेश व्हायचं आहे. तर व्हिडिओचा मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.